अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परवा दिवशी पहलगामजवळ जी बसरीत व्हॅली आहे, त्याला बेताब व्हॅली सुद्धा म्हणतात.
पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला त्याच्या निषेधार्थ लोणंद नागरिक आणि सर्व संघटना, राजकीय पक्ष यांच्या वतीनं या ठिकाणी त्या सर्व नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे.
हा हल्ला झालेला आहे. हा फक्त एक अतिरेकी हल्ला नसून या देशावरती अघोषित असं युद्धच झालंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण पहलगाम येथे या काश्मीरमध्ये ज्याला पृथ्वीवरचं स्वर्ग समजलं जातं, जन्नत समजलं जाते, अशा ठिकाणी पर्यटनासाठी गेलेले हे निष्पाप नागरिकांना त्या ठिकाणी येऊन क्रूरपणे त्यांची हत्या केली गेली. आणि हे सर्व आपल्या जवळचे, पुण्याचे, मुंबईचे, या देशातील आपले नागरिक यांच्या नातेवाईकांसमोर, महिलांच्या समोर यांची डोक्यात गोळ्या घालून हत्या करण्यात आली. इतका क्रूरपणा हा या अतिरेक्यांनी जो दाखवलेला आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या देशाचे नागरिक या हल्ल्यामध्ये शहीद झाले, ही अतिशय दुर्दैवी घटना. या देशाच्या इतिहासातला हा एक काळा दिवस आहे. या भ्याड हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या माझ्या देशातील सर्व नागरिकांचं या ठिकाणी मी त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या हल्ल्यामध्ये अनेक नागरिक हे जखमी झालेले आहेत, त्यांना लवकरात लवकर करतो. पण आज हा जो हल्ला झालेला आहे या ठिकाणी या देशानं, या भारत भूमीनं थांबू नये, कारण आज 10 वर्षाच्या शांतताप्रिय आपल्या या काश्मीरमध्ये पुन्हा एकदा हे धाडस दाखवण्यात आले की राजरोसपणे येऊन या देशातल्या नागरिकांना गोळ्या घातल्या जाऊ शकतात आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये एक तीव्र संतापाची लाट पसरलेली आहे. त्यामुळं कुठंतरी हा हल्ला हा शेवटचा ठरला पाहिजे ही भावना सगळ्या नागरिकांच्या मनामध्ये आहे. आज बिहारमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी एल्गार केलेला आहे की ह्या अतिरेकी हल्ल्याच्या पाठीमागे जे सर्व लोक आहेत त्यांना शोधून काढलं जाईल आणि त्यांना धडा शिकवला जाईल. या लोणंद नगरीच्या सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये मी एवढंच सांगू इच्छितो आपल्या देशाच्या पंतप्रधानांना की हा संपूर्ण देश तुमच्या पाठीशी आहे. आपण जो निर्णय घ्याल त्या निर्णयाला आमचा पाठिंबा असेल. फक्त एवढंच करा की ज्यांनी हा हल्ला केलेला आहे पुन्हा असा हल्ला करण्याचं धाडस ह्यांच्यामध्ये राहणार नाही. आणि नक्कीच या ठिकाणी बोलताना मस्कवानांनी सांगितलं की ह्यात अनेक बाकीचे लोक असतील, निश्चितपणे याच्यामध्ये हे पाकिस्तानी लष्कर आहे आणि याचे अनेक पुरावे या ठिकाणी हाती लागलेलेही आहेत. त्यामुळं या ठिकाणी पुन्हा या देशावरती वाकडी नजर सुद्धा कुणी टाकता कामा नये अशा प्रकारचा धडा शिकवणं गरजेचं आहे. कारण आता या 70 वर्षांमध्ये पुष्कळ हल्ले झालेत आणि पुष्कळ वेळा आपण सहन करून झालेला आहे. आता ही शेवटचीच वेळ असावी हीच प्रत्येक नागरिकाची अपेक्षा आहे. त्यामुळं हा देश सर्व एक होऊन या देशाच्या पंतप्रधानांच्या निर्णयाच्या पाठीशी ठाम आहे. फक्त आपण या देशावर हल्ला करणाऱ्यांना धडा शिकवावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या हल्ल्यामध्ये जे नागरिक शहीद झाले त्या सर्वांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो आणि थांबतो. धन्यवाद.
दहशतवादी हल्ला आहे आणि याचा आम्ही सर्वजण अत्यंत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहोत. आणि मी माझ्या स्वतःच्या वतीने माझ्या Lonand medical association, IMA Lonand Nira medical association व मराठा नागरिक सहकारी परिषदेच्या वतीने सर्व मृतांना श्रद्धांजली वाहतो. आणि अशा प्रकारचा हल्ला होऊ नये यासाठी सरकारने योग्य ते कारवाई करावी. आणि आता खरोखरच आरपारची लढाई झाली तरी चालेल, काय हरकत नाही आहे. एक छोटासा इस्रायलसारखा देश एवढ्या मोठ्या गाझापट्टी बेचिराख करू शकतो आणि आपलं स्वातंत्र्य अबाधित राहू शकतो. तर आपल्यासारख्या एवढ्या महान देशाने ज्याची
लष्करी ताकदही अत्यंत मोठी आहे, तरी आपण का घाबरतोय आणि कुणाला घाबरतोय हा एक विचार यामुळं प्रत्येकाच्या मनात येत असेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा असा हल्ला होऊच का शकला हाही त्यातला दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे. जे झालं झालं, पण या अशा गोष्टी पुन्हा आपल्या देशात होऊ नयेत यासाठी आपण सर्वांनीच सजग राहिलं पाहिजे आणि यासाठी सरकारने योग्य ते पावले उचलावेत असं मला वाटतं. त्या आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल धन्यवाद.
त्याच्यामध्ये 27 पर्यटक आपले भारतीय तिथे शहीद झाले. हा जो भ्याड हल्ला होता हा समस्त भारतीयांवर आणि मानवतेवर होता. जात विचारून हल्ला करणं हा म्हणजे क्रूरपणाची केवढी मोठी परिसीमा असू शकते हे अतिरेक्यांनी दाखवून दिलं.
पण सर्वजण जमला याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गेल्या 2 दिवसापूर्वी काश्मीरमध्ये दहशतवाद्याचा जो भ्याड हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 30 प्रवासी मृत्युमुखी पडले आणि 15 ते 20 जण जखमी झाले. अशा या अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये जे शहीद झाले त्यांना मी मनापासून आदरांजली वाहतो. आणि खरं तर हा भ्याड हल्ला आता कुठल्या देशाने केला, काय केले, इतर देशाची काय नावं घ्यायचा काही संबंध नाही. खरं तर हा हल्ला पाकिस्ताननेच केला हे 100% खरं आहे आणि ती आपल्या गुप्तचर संघटनेने त्याचं मान्य पण केलेलं आहे. आणि त्यामुळं जो देशावर जो अतिप्रसंग जो झालेला आहे, भ्याड हल्ला झालेला आहे, तो कसा झाला तर दोन लष्करी लष्करी वेशात सैनिक येऊन त्यांनी अंदाधुंद असा गोळीबार केला आणि त्यांनी धर्म कोणता हाही विचारला. महत्त्वाचं म्हणजे त्यांना धर्म जात नसतो, पण ते निश्चितपणे कुठल्या तरी धर्माच्या नावाखाली पछाडलेले असतात आणि त्यामुळं ते असं दुष्कृत्य करतात. आणि या हल्ल्याचा निषेध आपल्या पंतप्रधानांपासून सगळ्यांनी केलेला आहे आणि पंतप्रधानांनी ठोस भूमिका घेतलेली आहे. आणि निश्चितपणे त्यांनी जे कोण दहशतवादी आहेत त्यांचीसुद्धा नावं काढलेले आहेत आणि निश्चितपणे त्यांना शासन दिल्याशिवाय मोदी साहेब शांत बसणार नाहीत अशी मला खात्री वाटते. आणि या भ्याड हल्ल्यामधून जे निष्पन्न होतील त्या इतर वक्त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की खरंच आता डॉक्टरांनी सांगितलं की हा शेवटचा हल्ला ठरावा आणि अशा पद्धतीने एक खंबीरपणाची भूमिका भारत देशाने घ्यावी, पंतप्रधानांनी घ्यावी आणि त्यांच्या आरपारची कारवाई करावी अशी मी या ठिकाणी भूमिका बोलतो आणि या शहीद झालेल्या सर्व शहीदांना मी आदरांजली वाहून या ठिकाणी थांबतो.
लोणंदला सर्वपक्षीय काल झालेल्या जम्मू काश्मीरला पहलगामला आतंकवादी जो हल्ला झाला त्याचा सर्व पक्षीयांनी आता मिळून त्याचा निषेध केलेला आहे. जितक्या तीव्र शब्दात आपण निषेध करूया तितकं कमी आहे. ही जी घटना घडली ती आपल्या सगळ्यांच्यावर आपल्या देशावर हल्ला आहे. मी माझ्या वतीनं आणि खंडाळा तालुका काँग्रेस कमिटी आणि सर्व पक्ष आमच्या वतीनं सरकारला विनंती करतो की सरकार, आपण ह्या घटनेचा कठोरच्या कठोर कारवाई करावी. तिथं आपल्या ज्या पर्यटक अडकलेले आहेत त्यांना सुखरूप लवकर पोहोचवण्याची व्यवस्था करा. ज्यांनी हा हल्ला घडवून आणला आहे त्यांना जिवंत सोडू नका. वाटेल तर सर्जिकल स्ट्राईक करा, पण त्यांना या 1-2 दिवसात नस्तनाबूत करा, त्यांना संपवा आणि त्यांची बातमी आमच्या सगळ्यांच्या समोर आणा, तरच आम्हाला मनाला शांती मिळेल. 27 निष्पाप पर्यटक तिथं बळी पडलेले आहेत. ते सगळ्यांना आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीनं भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.